अहमदाबाद विमान अपघात अतिशय दुर्दैवी घटना असून सर्वांनी या घटनेवर संवेदना व्यक्त केल्या. मात्र विरोधक यावर खालच्या भाषेत टीका करत आहेत. विरोधकांना गांभीर्य कधी कळेल? अहमदाबाद विमान दुर्घटनेवर टीका करणाऱ्यांना मंत्री गिरीश महाजन यांनी उत्तर दिले आहे. युद्ध झाले तर विरोधकांकडून टीका केली जाते. विमान अपघातही एवढ्या मोठी दुर्दैवी घटना घडली तरीही विरोधक टीका करतात. देश संकटात असला तरी विरोधक आपल्या अकलेचे तारे तोडतात. विरोधकांकडून केवळ आपली राजकीय पोळी भाजण्याचे काम केले जात आहे, अशी माहिती आज दिनांक 14 जून रोजी रात्री 8 वाजता कोर्ट चौक येथे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. या संदर्भात मंत्री गिरीश महाजन नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
या ठिकाणी दुर्दैवी घटना घडलेली. विमान अपघातामध्ये अनेक लोकांना मृत्यू घडले. माजी मुख्यमंत्र्यांचा देखील समावेश गुजरातचा आहे.
अतिशय दुर्दैवी म्हणावी लागेल अशी घटना काल अहमदाबादमध्ये घडली. एअर इंडियाचं विमान जे अहमदाबादहून लंडनला जात होतं त्याचा अपघात म्हणजे अगदी टेकऑफ झाल्याबरोबर काही सेकंदामध्येच पुन्हा त्या ठिकाणी नागरी भागामध्ये जाऊन ते कोसळलं आणि त्यामध्ये जवळपास 242 प्रवासी आणि कर्मचारी मिळून सगळे त्या ठिकाणी होते. त्यांना आपला जीव गमवावा लागला. एकच जण त्यातून कसाबसा वाचला आणि ज्या ठिकाणी हे विमान कोसळलं त्या ठिकाणी मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी त्याच्या मेसमध्ये जेवण करत होते, तेही मृत्युमुखी पडलेत. आणि जवळपास असा आकडा हा 270-75 वेगवेगळ्या ठिकाणी वेगळे सांगितले जात आहेत, पण 270च्या जवळपास आकडा त्या ठिकाणी गेलेला आहे. अतिशय दुर्दैवी असं म्हणावं लागेल. अतिशय म्हणजे लंडनला विमान चाललेलं होतं, 9 तासाचा 8.5 तासाचा प्रवास होता आणि अगदी उडता क्षणीच हे त्या ठिकाणी जमीनदोस्त झालं. मोठा स्फोट त्यात झाला, कारण लाखाच्या वर 1 लाखा 1.25 लाख लिटर जवळपास पेट्रोल इंधन त्यामध्ये भरलं गेलेलं होतं आणि त्यामुळे खूप मोठा स्फोट त्या ठिकाणी झाला आणि त्यात सगळे प्रवासी बहुतेक होरपळून निघाले. खरं म्हणजे कुठल्या शब्दामध्ये संवेदना व्यक्त कराव्या हे सुद्धा कळत नाही, पण दुर्दैवाने ते आपल्यामध्ये आज नाही आहेत. निश्चित त्यांच्याप्रती या ठिकाणी आदरांजली मी व्यक्त करतो.
भाऊ, बघायला गेलं देशाचे पंतप्रधान असो, अमित शहा असो, अनेक लोक त्या ठिकाणी पाहणी करायला गेलेले आहे, सहानुभूती व्यक्त केली, मात्र विरोधक यावर राजकारण करताना पाहायला मिळत आहेत.
खूप दुर्दैवी घटना आहे. देशाचे पंतप्रधान मोदीजी असतील तात्काळ त्या ठिकाणी गेलेत, गृहमंत्री असतील, सर्व त्या त्या खात्याचे मंत्री असतील, तात्काळ त्या ठिकाणी पोहोचलेत. सर्वांनी संवेदना व्यक्त केल्या. अतिशय युद्धपातळीवर सर्व त्या ठिकाणी जी यंत्रणा हलली, सगळे अधिकारी त्या ठिकाणी होते, निश्चित हे कर्तव्यच आहे आमचं. पण ज्या पद्धतीने विरोधक बोलतायत मला कळत नाही. म्हणजे युद्ध झालं तरी पण त्याची तीच टिप्पणी असते. एवढा मोठा अपघात झाला तरी अशा पद्धतीने अगदी खालच्या भाषेमध्ये ते वाटेल तशा भाषेमध्ये त्या ठिकाणी बोलतायत. मला वाटतं यांना म्हणजे गांभीर्य कधी कळेल खऱ्या गोष्टीचं हे मला आता कळत नाही. म्हणजे या युद्धाच्या वेळेलासुद्धा अमित भाईंनी राजीनामा द्यावा, पंतप्रधानांनी राजीनामा द्यावा, असे बालिश स्टेटमेंट ते करतायत. त्यांना काही देशाशी घेणं देणं नाही. जे बिचारे एवढे मृत पावलेत त्यांच्याशी, त्यांच्या नातेवाईकाशी, त्यांना काही परिजनांशी घेणं देणं नाही. आणि फक्त आपली राजकीय पोळी कशी भाजता येईल, सरकारवर बोट कसं दाखवता येईल. आता इतके वर्ष झाले एअर इंडियाच्या विमानाने आपण प्रवास करतो आहोत, राष्ट्रात असेल, आंतरराष्ट्रीय असेल, देशामध्ये असेल, आपण बघतो आहोत अपघात झाला ही वस्तुस्थिती आहे, त्याची कारणं शोधली जातील, पण सरकार जबाबदार आहे, सरकार असं आहे. मला वाटतं अशा वेळी म्हणजे ज्या वेळेला देश संकटात होता अशा वेळी तुम्ही गंभीर नाही, ज्या वेळेला एवढी मोठी घटना घडली, एवढी दुर्दैवी घटना घडली, अशा वेळीसुद्धा तुम्ही वाटेल तसे टीकाटिप्पणी करतात, आपल्या अकलेचे तारे तोडतात. मला काय बोलावं या लोकांबद्दल, यांची खरं तर खीव यायला लागलेली आहे.